तर प्रेक्षक, तुम्हाला मी शेतकरी तुम्हाला मी असं इच्छितो की आता वांजरा नदीला पूर आलेला आहे, तर ह्याचे तुमच्यावर काय मत आहे?
अहो मत काय करायचं सांगा ना तुम्ही. अहो वांजरा नदीला पाचव्यांदा पूर आलाय, काय करायचं शेतकऱ्याने? चौकून पाणी वाहते, काय करायचे? पूल पूल इतका म्हणजे मजबूत आहे, ती तरी मेहरबानी की अलीकडे पलीकडे जाता येते म्हणून. शेतकरी अहो एक एक किलोमीटर दूरपर्यंत पाणी, जनावर वाहून गेले, कोणाचे कोणाचं काय वाहून गेले. आज सकाळचीच घटना आहे, चौदाऱ्याची घटना आहे. हो अहो वारा सुटलं होतं रात्री, जोरदार पाऊस होता, गाय झाडाखाली बांधलेली होती, फटा मोडून गाय मेली ना, मृत्यू झाला गायचा. आम्ही काय विचार करणार? नुकसान काय होणार आहे? सगळंच गेलं, काहीच राहिलं नाही, रानात माती सुद्धा राहिलेलं नाही. सोयाबीन पेरली होती, ऊस होता वांदाच्या कडीला, सगळ्यांचेच ऊस आहेत वांदाच्या कडीला, नुसतं ऊस आता नेटकच डिसेंबर मध्ये लावलेले होते. काय राहिलं इथं? बरं ऊस आले त्याचं जे वरचं वाढ आहे ना तीच कटून गेले, सोयाबीनला शेंग राहिलेले नाही, काहीच नाही.
पावसामुळे खूप नुकसान झाले, तुम्हाला ह्याबद्दल तुमचे मत काय? तुम्हाला दुःख वाटतंय का आनंद होतोय?
दुःखच वाटणार ना हो, काय करायचं शेतकऱ्याने? कुणाला नोकरी आणि कुणाला काय? नोकरदारांचं तरी बरं आहे की महिन्याला पगार भेटतोय तिकडे काही येऊ, पण शेतकऱ्यांचं सगळं सोयाबीनवर आणि ह्याच्यावरच होतं. आता हे तर पीक गेलं, काय करायचं? पण नुकसान भरपाई पण येऊन काहीच होणार नाही ना आता.
अं, सरकारने तुम्हाला पन्नास हजार रुपये दिल्यावर.